नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला फटकारले, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला मेळघाटातील कुपोषणावरून फटकारले आहे. कुपोषणाचे प्रमाण चौदा पूर्णांक सात टक्क्यांवर आल्याचे सरकारी वकिलांनी सांगितले. यावेळी कुपोषणाचे प्रमाण कमी झाल्याचा अभिमान कसला बाळगता, त्याचे पूर्ण उच्चाटन झाले पाहिजे असे म्हणत न्यायालयाने ताशेरे ओढले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा. तसेच अधिकाऱ्यांनी या भागाचा दौरा करण्याचा आदेश दिला आहे. जुलै महिन्यात बारा मुलांचा कुपोषणामुळे मृत्यू झाल्याने याचिका दाखल करण्यात आली होती. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला फटकारलेले आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.